श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायण नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, मुनींनो, महर्षी व्यास जन्मेजयाला सांगत होते, राजा, अशा प्रकारे या राजकन्येने आपलं मनोगत, शशिकलेने आपलं मनोगत आपल्या पित्याला सांगितलं. हे पित्याने ऐकलं. राजकन्येचा विचार ऐकल्यानंतर सुबाहू समोर मोठा पेच पडला. आता करावं तरी काय? जर मी मुलीचा नकार सांगितला तर निमंत्रणाहून ते सैन्यासहित आलेले सगळे राजे नाराज होतील आणि मग कदाचित युद्ध करून ते मलाच मारतील, हे निश्चित आहे. बरं, माझंही एवढं सामर्थ्य नाही की मी एकटा या सर्वांना पुरून उरेल. सुदर्शन तर निर्धन आणि एकाकी बालक आहे. अशा प्रकारच्या संभ्रमावस्थेमध्येच तो उठून सभामंडपात आला आणि सर्वांना विनम्रपणे नमस्कार करून म्हणायला लागला, हे सर्व आमंत्रित राजांनो, माझी मुलगी या ठिकाणी यायला इच्छित नाही. ती इथे यायला नकार देते. मी आणि तिच्या आईने नाना परीने तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. तेव्हा हे राजे लोक हो, मला तुमचा सेवक समजा. मी तुमच्या सर्वांच्या चरणावर मस्तक ठेवून विनंती करतो की माझ्या पूजेचा स्वीकार करा आणि परत आपल्या आपल्या नगराला जा. तुम्हाला मी यथेच्छ वस्त्र, अलंकार, हत्ती, रथ आदी सगळ्या भेटी अर्पण करतो. त्यांचा स्वीकार करा, कृपा करा आणि आपापल्या देशाला जा. ती माझ्या ताब्यात नाही, पण जर तिने नाराज होऊन जीवाचं काही बरं वाईट केलं तर मला किती दुःख होईल आपण समजू शकता. आपण प्रतापी आहात आणि कृपाळूही आहात. अशा प्रकारची अविचारी आणि हट्टी मुलगी मिळाली याला मी तरी काय करू? आता आपण मला आपला दास समजा. माझ्या मुलीला तुमची कन्या समजून आमच्यावरती दया करा.
असं सांगून हात जोडून तो किंकर्तव्यमूढ असा सुबाहू मान खाली घालून मुकाट उभा राहिला. व्यास म्हणाले, राजा राजा, श्रुत्वा सुबाहु वचनम नोचुः केचन भूमिपाः युधाजित क्रोधताम्राक्ष स्तमुवाच रुषान्वितः. त्याचं निवेदन ऐकून सगळे राजे स्तब्धपणे उभे राहिले. पण युधाजित युधाजित मात्र एकटा उठला आणि रागाने जळजळीत नजरेने पाहत म्हणाला, अरे सुबाहू, एकतर निंद्य कर्म केलंय आणि वरून पुन्हा मूर्खासारखं बोलतो. तूच स्वयंवर मांडलं, आमंत्रण दिलं, म्हणूनच आम्ही सगळे राजे इथेपर्यंत आलो. जर तुझी मुलगी तुझ्या सांगण्या म्हणण्यात नव्हती तर हा एवढा खटाटोप का केला? आणि आता सर्व निमंत्रितांनी माघार कोणत्या तोंडाने माघार घ्यावी? तुला अशी अपेक्षा? जर सर्व निमंत्रितांचा उपमर्द करून सुदर्शनाला कन्या देण्याचा तुझा विचार असेल तर एवढा अडाणीपणा तू का करतोय? या सर्व गोष्टींचा तू पूर्वीच विचार करायला हवा होता. पुरुषाने प्रथम पूर्ण विचार करून कार्य करावं, पण तू तर अविचारीपणाने आणि उतावळेपणाने कार्य आरंभिलं. या सर्व सामर्थ्यशाली राजांना डावलून तू आपली कन्या सुदर्शनाला देतोय. अरे पाप्या, ऐकून ठेव, मी प्रथम तुलाच ठार करीन आणि मग सुदर्शनाचीही तीच गती करीन. ती कन्या माझ्या नातवालाच मिळाली पाहिजे, हा माझा दृढ निश्चय आहे. अरे मी इथे असताना कन्या हरण करण्याची इच्छा कोण करू शकेल, मी पाहतो. मग तो दारिद्री दुर्बल सुदर्शन तर कालचा पोरे, त्याची काय कथा? पूर्वी भारद्वाज ऋषींच्या शब्दाखातर मी त्याला सोडून दिलं, पण आता मात्र त्याचा निपात केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेव. तेव्हा आता आपल्या पत्नीला समजाव आणि विचार करून मुकाट्याने आपली मुलगी माझ्या नातवाला अर्पण कर. अशा प्रकारे आपण एकमेकांचे व्याही होऊ, किती आनंद होईल. ज्याला कल्याणाची इच्छा असती त्यांनी मोठ्या लोकांचा आश्रय घ्यायला हवा. त्या एकाकी राज्यभ्रष्ट दुर्बळ सुदर्शनाला मुलगी देऊन तू कोणतं सुख मिळवणार आहे? मुलीचा विवाह करतेवेळी कूळ, शीळ, संपत्ती, सामर्थ्य, स्वरूप, किल्ले, आप्त यांचाही विचार केला पाहिजे, नाहीतर तुझ्या मुलीला सुख कसं लाभेल? हे सुबाहू, तू धर्म, सनातन राजनीती लक्षात घे आणि सुयोग्य प्रकारे कार्य कर, अविचार करू नको. तू तरी माझा मित्रच आहे, म्हणून या हिताच्या चार गोष्टी मी तुला सांगितल्या. तेव्हा आता तू माझं ऐक, मुलीला समजावून सांग, तिच्या मैत्रिणींसह तिला मंडपात घेऊन ये. तिने सुदर्शनाव्यतिरिक्त कुणीही राजपुत्र पसंत करावा, मी विरोध करणार नाही.
तुझ्या मनाप्रमाणे विवाह होईल आणि हे जे इथे आलेले राजे आहेत ते सर्व कुलीन आणि तुल्यबळ आहेत, तेव्हा यांच्यापैकी कुणालाही पसंत करण्यास माझा अजिबात विरोध नाही. जर असं न करशील तर मात्र मी बळजबरीने कन्येचे हरण करील आणि आमच्याशी शत्रुत्व घेणं हे तुला फार जड जाईल. तेव्हा हे राजा, उठ आणि पुढील कार्य कर, जा. ओ हो हो हो. श्रोते हो, अशा प्रकारे या सुबाहुला या युधाजिताने धमकावलंच म्हणा थोडक्यात. युधाजित असं प्रदीर्घ भाषण करून खाली बसला. व्यास म्हणाले, युधाजिताचं वक्तव्य ऐकून सुबाहू घरी गेला आणि मोठ्या दुःखाने पत्नीला म्हणाला, हे धर्म जाणणाऱ्या सहचारिणी, आता तूच जाऊन मुलीला समजावून सांग. फार मोठा पेच प्रसंग उभा आहे. सुलोचने, आता यावेळेला आपण काय करावं, यातून कसा मार्ग काढावा? राणी समजदार होती. राणी उठली, मुलीजवळ गेली. ती म्हणाली, अगं तुझे वडील दुःखी आहेत, तुझ्यावरून राजांमध्ये मोठा कलह माजलाय. आता तू आता सुदर्शनाऐवजी कोणाचीही निवड कर. त्यातूनही जर का तू हट्टाने सुदर्शनाची निवड केली तर तो सैन्यासह आलेला युधाजित तुला आम्हाला मारून टाकील. सुदर्शनाला तो मारायला टपलेलाच आहे, कारण तो पराक्रमी तर आहेच, शिवाय सामर्थ्य आहे ग, सामर्थ्य संपन्न तो काय करणार आहे बाकी आपण सगळे. तेव्हा तुला आणि आम्हाला सुख व्हायचं असेल तर हा एकच उपाय. राजाने सुद्धा पत्नीप्रमाणे समजावण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. शशिकला म्हणाली, बाबा बाबा, तुम्हाला खरं तेच सांगते, परंतु माझेही व्रतही तुम्ही जाणता. मी सुदर्शनाशिवाय कुणालाही पसंत करणार नाही. जर तुम्ही इतर राजांच्या भीतीमुळे असं सांगत असाल तर माझा विवाह सुदर्शनाशी लावा आणि रथातून तो मी राजधानीच्या बाहेर निघून जाऊ. मग जे व्हायचं असेल ते होईल, जी भवितव्यता असेल तेच होणार. राजा म्हणाला, बाळे, शहाणेने भलतेच धाडस करू नये ग. वेद जाणणाऱ्यांचेही म्हणणे असेच आहे की बहुतांशी वैर घेऊ नये. तू म्हणतेस त्याप्रमाणे जर केले तर हे सर्व राजे एक होऊन संतापाच्या भरात काय करतील तुलाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. अगं तू सांग, किती अवघड होईल. मुली, जर तू पसंत असेल तर आपण एखादा पण लावू. तू जर म्हणशील तर आपण एखादा पण ठेवू. पूर्वी जनकाने नाही का सीतेच्या स्वयंवरासाठी शिवधनुष्याला सज्ज करण्याचा पण लावला होता. मग मी असा एखादा अवघड पण जाहीर करीन की सर्व राजे हात चोळीत बसतील. जो पण पुरा करील त्याच्याशी तुझं लग्न करून देईल. मग सुदर्शन असो की दुसरा कोणी असो. यामुळे हा अवघड पेच प्रसंगही टळेल ग. खरं सांगतो, ऐक माझं, ऐक.
ती म्हणाली, बाबा बाबा मी अनिश्चित असे काही करू इच्छित नाही. मी तर सुरुवातीला सुदर्शनाची निवड मनाने केली आहे, आता दुसरा विचार मनात नाही. अहो, पुण्य आणि पाप यांना जन्म देणारे मनच आहे. मग जी गोष्ट मनाने निश्चित केली त्या व्यतिरिक्त अन्य कुणाचा विचार मी कशासाठी करू? जर पण केला तर मी परस्वाधीन होईल. बरं, एकापेक्षा जास्त लोकांनी पण जिंकला तर पुन्हा कलह माजेल. मग त्यावेळी मी कोणता निर्णय घेणार? तेव्हा अनिश्चित अशी कोणतीच गोष्ट मी करणार नाही. तुम्ही विना संशय सुदर्शनाशी माझा विवाह लावून द्या. विधीपूर्वक विवाह होऊन जाऊ द्या. मग जिच्या नामोच्चाराने सर्व विघ्न नाश पावतात ती भगवतीच आमचे सर्व प्रकारांनी कल्याण करील. तिचे स्मरण करू आणि आताच जाऊन हात जोडून सर्वांना सांगू की उद्या स्वयंवरासाठी जमावं आणि आजच रातोरात आमचं लग्न लावा. आम्हाला निरोप द्या. ध्रुवसंधी पुत्र मी बाहेर पडू. जे राजे चवताळून आमच्यावर हल्ला करतील त्यांना शासन करण्यास भगवती जगदंबा आपलं सामर्थ्य निश्चितच दाखवील. बाबा, सुदर्शनही युद्ध करीतील. जर दुर्दैवाने त्यांच्या जीवावर बेतलं तर त्यात ते धारातीर्थ पडतील, तर मीही त्यांच्याबरोबर मृत्यू पत्करीन. तुम्ही सैन्यासह खुशाल घरीच राहा. तुमचं कल्याण हो. मी एकटीच त्यांच्या समवेत जाईल. कन्येचे दृढ निश्चित बोलणे ऐकून राजाने मनाशी काही एक निर्णय घेतला आणि तो उठून राजसभेमध्ये आला. त्यांनी काय निर्णय घेतला आणि राजसभेमध्ये त्यांनी तो निर्णय सांगितला कसा आणि काय झालं, उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.